मला मुद्दा लय चांगलं सांगायचं तुम्हाला. तुमच्या डोळ्याची थोडी तरी कडवली होती ना, होती ना? दुःखाने का आनंदाने? आनंदाने. तुमचं पोरग कुठं नाचलं गॅदरिंग मध्ये, मुलगा मला मुलगा तुम्हाला, मुलगी मला मुलगी तुम्हाला. आई बापाला मुलाचा आनंद होणं साहजिकच आहे. तुम्हाला काय डोळ्यात अश्रू आले, हे वाईट आले असं नाही, तुम्हाला तो काय झालाय आनंद. मग मग एकच माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तुमचं मुलगा गॅदरिंग मध्ये नाचलं तर तुम्हाला आनंद झाला, ज्या बाळाला कोणीच नव्हतं ते बाळ विश्वाची आई झालं, याच्यापेक्षा आनंद काय असा? ज्या बाळाला कुणाचाच आधार नव्हता ते बाळ विश्वाची आई झालं. तुम्हाला माहितीये या विश्वात ज्यांना कोणीच नव्हतं ते ज्ञानेश्वर महाराज आहे. आता ऐका बरं का, या विश्वात ज्यांना कोणीच नव्हतं ते ज्ञानेश्वर महाराज आहे. पण आज अख्ख्या विश्वाला ज्यांचा आधार आहे ते ज्ञानेश्वर महाराज. शब्द नीट ऐका, ज्ञानेश्वर महाराज आपली आई आहे आणि आज शंभरावी सुद्धा
ज्ञानबाई माझी अनाथाची माय, ज्ञानबाई माझी अनाथाची माय. एका जनार्दनी पाय वंदितसे, एका जनार्दनी पाय वंदितसे, पाहियाती कुळाचा विचार.
आधार आहे. ते तुमचं पोरग तुम्ही शाळेत शेतात गेल्या महिला म्हणलं आणि खेळायला लागलं पोरग, आता ते काय खेळत, फुगा खेळत, माती खेळत, काय तुम्ही खेळायला द्याल ते खेळत. संध्याकाळी तुम्ही वट्यावर आल्या बाई, आल्या डोक्यावर पाठी आहे तुमच्या आणि पोरग खेळत होत. आता फक्त पोरानं तुम्हाला पाहिलं, आता कोणतंही खेळणं द्या, काही द्या, आता आता पळलच, चड्डीचं भान नाही, लाडीचं भान नाही, शमणाचं भान नाही, गेलं तसंच एवढंच ना ते. आईच्या खाली पायाला बी लागलं, टपक्यात पाठी ठेवली, गपक्यात पोरग जवळ घेतलं, पटापटा दोन चार मुके घेतले, डोक्यावरच्या पदराने डोळे पुसून घेतले, गाल वाढला, टपकन मुक घेतलं, गोठाला एक झाला, तिचाच दिवसभराचा थकवा गेला. बाळ भेटलं, दिवसभराचा थकवा गेला, तिनं पटापटा मुके घेतले आणि लगेच खाली बसली. बस, बाळाचाही आनंद. आता बाळाला काही द्या आणि कोणी द्या, जाईल जाईल. आता कोण भेटली त्याला? आई. आता त्याला काही द्या म्हणजे.